सूत्र 110. हेयोपादेय विरहादेवं हर्षविषादयोः अभावादद्य हे ब्रह्मन्नेव मेवाहमास्थितः. हे ब्रह्मन, हेय, क्षुद्र अथवा उपयुक्त वस्तूंच्या हानीमुळे जो आनंद किंवा विषाद होतो त्याच्या अभावामुळे आता मी जसा आहे तसा त्या मूळ आत्मस्वरूपात स्थिर आहे. नाथ सांगतात, वासना हे सुखदुःखाचं मूळ कारण आहे असं आपण म्हणत आलो आहोत. मनात वासना निर्माण झाली की तिच्या प्राप्तीनं आणि पूर्तीनं सुख वाटणं आणि तिच्या अप्राप्तीनं ती अपूर्ण राहिल्यानं दुःख होणं हे स्वाभाविक आहे असं तुम्ही म्हणता. इथे तुम्ही वासना हा तुमचा स्वभाव मानून टाकता. हेच अज्ञान आहे. वासना, विकार, अहंकार ही तुमची तुम्ही निर्माण केलेली आणि चिकटवून घेतलेली कवचं आहेत. ती गळून पडली की आतील मूळ रूप काय ते दिसेल, समजेल. गळून पडणं महत्त्वाचं. त्यात मुद्दाम सोडावं लागल्याचं दुःख नाही किंवा स्वतः सोडल्याचा अहंकारही नाही. गळून पडण्यात सहजता आहे, ती स्वाभाविक कृती आहे. ह्या विधानाचा विचार करा. सर्वज्ञ महागुरु श्री अष्टावक्र मुनी यांच्या सरल उपदेशानं जनक राजाला ही सहज अवस्था प्राप्त झाली आहे. त्याला आत्मरूपाचं दर्शन घडलं आहे. नुसतं दर्शनच नव्हे तर ती अनुभूती मिळाली आहे. त्यामुळे त्याचं मन शांत आणि बुद्धी स्थिर झाली आहे. आता कोणतीही गोष्ट मिळणं अथवा न मिळणं याला तो चांगलं वाईट, हवं नको, उपयुक्त अनुपयुक्त अशी परिमाणं लावत नाही, कारण त्याला आपल्या आत्मरूपाचा बोध झाला आहे. हे आत्मरूप केवल आहे, निखळ चैतन्य आहे. त्या परमशुद्ध स्वरूपाला विकारा अहंकाराचा पुसट स्पर्शही नाही. विकारा अहंकाराची सर्व कवच खरं तर निरर्थक टरफलं आता गळून पडल्यानं जनक राजा आत्मरूपाला प्राप्त झाला आहे. आत्म्याप्रमाणेच तोही निर्लिप्त, खऱ्या अर्थानं मुक्त आणि स्वचा साक्षीदार झाला आहे. आपल्या आत्मबोधाच्या ह्या स्थितीबद्दल राजा जनक आपल्या गुरूंना विशद करून सांगत आहे.